अपने माता पिता का आदर करें उनका आशीर्वाद सफलता का आधार है हर किसी से कुछ न कुछ सीखा जा सकता है खुले दिमाग से सीखने की कोशिश करें हार मानना कमजोरी नहीं खुद को संभालना और फिर से कोशिश करना ही असली ताकत है बैक टू स्कूल 4 3 2 1 मा मले पाल्लो अपईले

हा मग तू चढलास मग हा ढकलला कटला ना मग <tles> कटला का नाही हा <tles> तू पहिला हा चढला तू ढकललास तो पडला तो पडला का पहिला अभे चुकी कोणाची झाली कोण पडला पहिला तू पडलास ना तुला चांगला पकडायला नाही पाहिजे का तुला तुला त्या गेटला पकडायला नाही पाहिजे चांगला हा कसा चढला पहिला आणि गेटला चांगला पकडून ठेवला जर तू ढकल तरी हा नाही